नमस्कार मंडळी, मी आहे Roshani Veta आणि तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. तर तुम्हाला आज मी आमच्या आमच्या म्हणजे आमचं फार्म हाऊस नाही, तिघांचा आहे, म्हणजे तिन्ही भाऊल्यांचा आहे हा फार्म हाऊस. तर आज मी तुम्हाला होम टूर करणार आहे आमच्या फार्म हाऊसची. तर चला, म्हणजे एवढे येते पण मी कधी फार्म हाऊस होम टूर केला नाही आहे. तर चला आज फार्म हाऊस होम टूर करूया, तुम्हाला दाखवते, चला या. हे बघा, हा इथं आंब्याची झाडे आहेत, मस्त मस्त आंब्याची झाडे आहेत बघा. पहिला खूप छोटी छोटी होती झाडे ही, आता मोठी झाली आहेत. आंबे पण येतात, थोडे आलेत आंबे, आता हे पाडायचे नाही आपल्याला. इथं आहे जांभळाचं झाड बघा. आणि इथे एक बोरिंग खोदलेली, इथं पाणी लागलं नाही ना हो,
होता पण जाम.
होता मग बंद केले का?
मग दगड आली त्यांनी.
हो, दगड आली म्हणून इथं एक बोरिंग खोदलेली. तर चला या अजून दाखवते मस्त असं. आता बघा किती मोठी झालेत आंब्याची झाडं. इथून निघू आपण असं. आता नेहमी येते मी, नेहमी येते मी, कधी फार्महाऊस होम टूर केलाच नाहीये, तर आज मला चान्स भेटलेला आहे. आणि हा झाड आहे बघा, हा जांभळाचा,
आंबल्याचं नाही, आंब्याचं आहे.
आंब्याचा आहे का?
हां.
सॉरी हा, आंब्याचं झाड आहे, कारण की मी आहे ना पहिला एकदा लावलेलं ना जांभळाचं झाड, तुम्हाला दाखवते. नाही कुठे गेला तो झाड? हो बघा, हा आहे ना गावठी झाड लावलेलं मी पहिला, बघा किती मोठा झालाय.
होय. हां.
बी लावलेली ना याच्यामध्ये, तुळशीच्या याच्यामध्ये लावलेली ना ती बी इथं लावलेली, तर हा एवढा मोठा झाड झालाय. हा हा जांभळाचा, सॉरी, हा आंब्याचा झाड पण ओळखत नाही मला. बघा आता किती मोठा झाले गावठी, याला पाणी नसलं तरी चालेल, असा रा राहील तो, म्हणजे गावठी आहे ना झाडा. आणि आंब्याची झाडं आहेत खूप, नारळाची झाडं आहेत बघा. आणि ह्याला आता खूपच मोहर आलेला आहे हे बघा. पहिल्या झाडांचं तुम्हाला दाखवते, झाडं दाखवते पहिला तुम्हाला मी. हा पण जांभळाचं झाड आहे, पण जांभळं कधी येतील काय माहिती नाही अजून, कधी जांभळं येतील काय माहिती नाही. आणि चिक्कूचं झाड, चिक्कूचं झाड आहे बघा, छोटे छोटे चिक्कू आले, या खायला तुम्हाला पाहिजे तर. आणि हा आहे ना सागाचं झाड आहे बघा, सुकलं वाटते. साग माहिती आहे का तुम्हाला? साग, सागाचं झाड आहे हा. तर स्विमिंग पूल दाखवते तुम्हाला. पहिला लिंबूचं झाड बघूया पहिला आपण, या लिंबूचं झाड बघूया. ही आमची बोरिंगची मशीन आहे इथे, ही बोरिंगची मशीन आहे. आणि तिथे तुम्हाला दाखवलं ना मी, ती पण आहे, म्हणजे तिथं आम्ही चालून गेले, हीच चालू केली. आणि इथं लिंबाचं झाड होता ना, तो मेला वाटतंय बघा कसं झालंय. आणि हा आहे ना लिंबूचं झाड आहे, याला खूप लिंबू येतात, पण आता आम्ही आलो तर लिंबूच नाही आहे याला झाडाला. चला, आणि इथं काय मागे बघूया. मागे कधी जात नाही मी, फर्स्ट टाइम चालले, मला भीती वाटते. मागं आहे ना पपईचं झाड आहे बघा, पपईचं झाड मोठा पपई आले, पण या पपईचा काही उपयोग नाही आहे. रानटी पपई आहे ह्यो, रानटी. घरात एक महिना ठेवला तरी तसंच तसंच नाही होतो, पिकत नाही काय नाही. त्याला रानटी पपई बोलतात. चला आता तुम्हाला स्विमिंग पूल दाखवते मी. या, हा आमचा फार्म हाऊस छोटासा आहे. तर या चला. आता मेन आहे ना, मुलांना काय लागतं फार्म हाऊस आल्यावर तुम्हाला माहिती आहे ना, मेन त्यांना लागतं हा स्विमिंग पूल. हा बघा. आणि आमच्या बोरिंगला पाणी बघा किती भारी आहे, कसं पाणी आहे बघा भारी, असं एकदम असं गोडा पाणी आहे. तर मंडळी भरपूर पाणी असं आमच्या बोरिंगला लागलेलं आहे. तर आम्ही जास्त भरत नाही, कारण कशाला जास्त वेस्ट करायचं पाणी, तुम्हाला माहिती आहे ना, म्हणून जास्त भरला नाही आम्ही, कमीच एवढाच बस. आणि चला आता तुम्हाला होम टूर दाखवते. बघा कसं चौकोन एकदम मस्त. आणि हा कुंजाच आमचा फुगा आहे, त्याला आणलेला. चला या आता घर बघा आमचा. इथं टेबल आहेत, खुर्ची आहेत खूप, म्हणजे अशी पाहुणे आली ना तर त्यांच्यासाठी केलेली आहे सोय. तर चला या घरामध्ये. इथून असा दरवाजा खोलायचा
कुठून येतो मागशी बोलतोस.
आहे बाबा, नाही हात लोपत. तर इथून पण दरवाजा असं बाहेर जाऊ शकतो आपण. आणि या, आणि इथं पण खुर्च्या टेबल आहे बघा पाहुण्यांना. आणि हा आमचा देवार आहे बघा मस्त छोटासा गणपती बाप्पा. बघा असं कसं आमचा हॉल आहे मस्त मोठा. इथं आमचं छोटासा किचन आहे, हा बघा छोटासा किचन. आणि इथं आमची पोरं झोपलेली आहेत बघा छोटी. हा बेडरूम आहे झोपायला, हॉलमध्ये पण झोपू शकतो. हे बघा झोपलेली आहे एकटी, आता आवाज नाही करत. आणि इंग्लिश भांडा लावलेला आहे इथं, कोणाला नाही जमत तर. आणि साधा संडास पण आहे आणि गिझर पण आहे. तर चला अजून तुम्हाला दाखवते आमचा फ्रीज. बघा मस्त फ्रीज आहे ना आमचा. आणि इथं असं स्टोर रूम असतं ना आपल्याला काही सामान वगैरे, आणि जर जास्त पाहुणे आले असेल ते पण इथं झोपू शकतात. त्यांच्यासाठी बिछाना वगैरे सर्व आहेत. हे बघा सर्व आहे. आणि सामान काय वगैरे आम्ही सर्व इथे ठेवतो.
आणि या रूममध्ये हा आहे ना, काय माहिती का तुम्हाला, हा काय बोलतात त्याला, इन्व्हर्टर आहे. लाईट गेली तरी जर लाईटीचा खूप प्रॉब्लेम होतो, हा इन्व्हर्टर आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आमचा फार्महाऊस होम टूर? आणि तुम्हाला अजून मी दाखवणार आहे. इथूनच आमच्या फार्म हाऊसवर नाही ना पाच मिनिटाचा असा रस्ता आहे, तिथं मार्केट आहे, सर्व काय आहे ते तुम्हाला मी दाखवीन आता. तर चला आता तुम्हाला मी निघल्यावर तुम्हाला दाखवीन इथून, मार्केटमध्ये जवळच आहे. तर चला आता मी बसलो गाडीत. आता आपण इथून पाच मिनिटाचा असा रस्ता आहे मार्केटला, तुम्हाला दाखवते मी. चला
टाकलं व्यवस्थित.
हे बघा,
पारस बारका दार बिन लाव, बारका दार,
पाच मिनिटाचा रस्ता आहे इथून. चला
बारका दार लाव ना, कडी लाव,
असं आपल्याला आलं त्या या रस्त्याने जायचं आपल्याला घरी जात्या रस्त्याने. पाच मिनिटाचा फक्त आहे.
कडी आहे बघ कडी.
सर्व मार्केट आहे, सर्व तुम्हाला इथं भेटेल. आणि भाड्याने पण फार्म हाऊस देतात. काय हो, भाड्याने देतात फार्म हाऊस?
हो
तर भाड्याने भाड्याने पण देईल बोलले. चला तुम्हाला मार्केट दाखवते आता इथून. बघा आम्ही आता गाडी चालवली झाली.
कोचा
तर आम्ही निघालो आता, तुम्हाला आता मार्केट दाखवतो जाता जाता. फार्म हाऊस होम टूर तुम्हाला दाखवलं. आता गेट वगैरे सर्व लावलं पारसनी. आता चला इथून पाच मिनिटाचा रस्ता आहे. सगळं मार्केटमध्ये सगळं अवेलेबल आहे, सर्व सर्व म्हणजे मी दाखवणार आहे. इथून तुम्हाला मार्केट दाखवते. चिकन मटन सर्व, आणि काय तुम्हाला सामान आणायचं असेल ते पण इथे भेटेल.
कडी लावलीस का बरतनी? आजची लावलीस?
मेडिकल पण सगळं आहे.
आजची म्हणजे पोरे जर कंचा पवाला
चला तर चला,
सगळा का?
हा गणपती बाप्पा मोरया.
काय रडला नाही ना?
तर बघा असं सरळ ते सरळच रस्ता यायचा, तुम्हाला सरळच जायचंय. आपल्या फार्म हाऊसला आलो त्याच रोडने सरळ जायचंय. बघा टायमिंग लावून ठेवा, पाच मिनिटाचा पण रस्ता नाही. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. कसं वाटलं नक्कीच सांगा फार्महाऊस होम टूर. बघा मस्त, आणि पावसाळ्यात एवढं हिरवगार असतं ना, जाम मजा येते. या साहेबांनी पाय बघा आमचं कुठे ठेवले साहेबांनी.
काय कर बेटा, बाप्पा आहे ना तुझा.
हे बघा पोचलो आता मार्केटमध्ये. अशी नदीचा एक पूल येईल इथं साईडला कॉर्नरला आहे बघा, इथं इथं चिकन भेटेल. आणि आपला हा ब्रिज आहे नदीचा, बघा नदी.
हा बघा रडते बघा. इथं मटणाचं दुकान पण आहेत बघा. हे सगळं पूर्ण मार्केट आहे या साईडला बघा. पूर्ण मार्केट सगळं भेटेल इथं तुम्हाला पूर्ण. आणि इथं घरी जायचा रस्ता आहे, ह्यो घरी जायचा रस्ता आणि हा पूर्ण मार्केट. चला हा बघा, सुकी मच्छी वगैरे सर्व आहे इथे. हे बघा पूर्ण मार्केट आहे ह्यो. सुकी मच्छी पण आहे, सर्व आहे. चला आता हा ब्लॉग मी आता इथेच संपवते, फार्महाऊस होम टुर. चला नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटलं. चला बाय.